और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ व बदलापूर नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या एका युवकाला नालंबी खदान रोड परिसरातून ताब्यात घेतलाय. दोन देशी बनावटीची पिस्तूल आणि चार जिवंत काडतूस हस्तगत केली आहे. उल्हासनगर गुन्हे शाखेचे रामदास उगले व प्रसाद तोंडलीकर यांना माहिती मिळाली की एक इसम अवैध शस्त्र घेऊन नालंबी खदान परिसरात येणार आहे. या माहितीची खातरजमा करून गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय काजारी, पोलीस अंमलदार सतीश सपकाळे, अमर कदम, प्रसाद तोंडलीकर, नितीन बैसाने, रामदास उगले यांच्या पथकाने सापळा रचला. सकाळी 8 वाजताच्या सुमारास संशयित ठिकाणी आल्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून कमरेत लपवलेली दोन देशी बनावटीची पिस्तुले आणि चार जिवंत काडतुसं मिळून आली. अटक आरोपीचं नाव हजरत अली झाकीर हुसेन उर्फ युसुफ असून तो उत्तर प्रदेशचा आहे. त्याच्याकडून एक मोबाईल फोन देखील जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम 325 तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1), 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या आरोपींना न्यायालयात हजर केलं असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.